डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे सर यांच्या उपस्थितीत बैठकीसह नियुक्त पत्रकांचे वाटप. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पक्षप्रमुख प्रकाशजी पगारे सर यांच्या उपस्थितीत रॉयल हेरिटेज शालिमार येथे पक्षाची बैठक संपन्न झाली असून या बैठकीमध्ये तळागाळातील वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी तसेच सरकारी कामातील अनाधुंदी कारभार चालत त्याविरुद्ध आंबेडकरांनी चळवळीतून आवाज उठवला जाणार असून पुन्हा एकदा न्याय मिळवून देण्यात येईल अशा अनेक प्रश्नांवर ही बैठक संपन्न झाली असून या बैठकीमध्ये पक्षाच्या वतीने उत्तर महाराष्ट्रातील पदांची नियुक्ती देखील करण्यात आली. या बैठकीला नाशिक व जिल्हाभरातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सागर साळवे, नाशिक शहर संघटक, नाना गांगुर्डे उपाध्यक्ष, प्रशांत बाविस्कर शहर उपाध्यक्ष, बाबा सानप जिल्हा अध्यक्ष, हिराबाई धीवर महिला आघाडी अध्यक्ष उत्तर महाराष्ट्र, मनीषाबाई लिलके उपाध्यक्ष, माधवराव गायकवाड कलामंच अध्यक्ष, रेखा शेलार जिल्हा उपाध्यक्ष महिला, शंकरराव जाधव उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष कलामंच यांच्यासह इतर महिलांना देखील शाखा प्रमुखांचे पदे देण्यात आली. यावेळी गणपतराव तिवडे, संजय पवार, कचरू बागुल, पैलवान मोडाळी सरपंच चंद्रकलाबाई बोरुडे, सजय पूजा घाटेसाव मुरब्बी, सामाजिक कार्यकर्ते बाळू मेदडे, काळू सखाराम, शंकर दगडू ढोनर, वाळू वालचंद हे सर्व मोडावीतील चळवळीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संकल्पित रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं नाशिक जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची बैठक हॉटेल रॉयल हेरिटेज इथे घेतली. खऱ्या अर्थानं आज तळागाळातील माणसांना न्याय मिळवून देण्यासाठी आंबेडकरी चळवळीतून एक संघर्षमय असा प्रवास सुरू करत असताना पुन्हा एकदा आंबेडकरी चळवळ रस्त्यावर येऊन आंदोलन करेल याचा मला सार्थ अभिमान आहे. तमाम कार्यकर्त्यांना आज आम्ही आदेश दिलेला आहे की या महिन्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील ज्या ज्या काही सरकारी संस्था आहेत त्या संस्थांच्या अनागोंदी कारभार थांबवण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस आयुक्त, माननीय महापालिका आयुक्त यांच्या भेटी घेणे, त्याचबरोबर नाशिक जिल्हा पुरवठा खात्याच्या अनागोंदी कारभाराच्या निषेधार्थ कलेक्टर कचेरीच्या समोर प्रचंड अशी निदर्शनं करणे, त्याचबरोबर सुक्याने येथील गट नंबर 88 वरील आमची जी वस्ती आहे त्या वस्तीला कायमस्वरूपी करावं या मागणीसाठी माननीय महसूल आयुक्त यांना निवेदन देणार आहोत. त्याचबरोबर महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त या नाशिकमध्ये कलावंताचा सत्कार आणि ख्यातनाम गायिका सुषमा देवी यांना आर्थिक मदत देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि या आणि अशा अनेक प्रश्नावर लढणार आहोत. आणि हे सर्व करत असताना आज आम्ही संघर्षमय अशी लढाई करून सर्वसामान्य माणसांचे प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. आणि त्यासाठी बुधवारी माननीय कलेक्टर साहेब यांना आम्ही जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदन देणार आहोत. या जिल्ह्यातील अनेक योजना ह्या फक्त कागदावर आहेत, सर्वसामान्य जनतेपर्यंत, महिलांपर्यंत या योजना पोहोचत नाहीत. जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये कुठल्याही प्रकारच्या कामानिमित्त महिला आणि पुरुष वर्ग गेला तर त्यांच्या समस्या सुटत नाहीत. तर या पुरवठा अधिकाऱ्याच्या अनागोंदी कारभारांचा चौकशीसाठी आम्ही रस्त्यावर येऊन निदर्शनांचा कार्यक्रमसुद्धा माननीय कलेक्टर साहेब यांच्यासमोर करणार आहोत. आणि एकूणच या कार्यक्रमासाठी आमचे सर्व पदाधिकारी संजय बाबा सानप, रेखाताई शेलार, बुर्डे मॅडम, हिराताई धिवर, कचरू बागुलजी, सागर साळवेजी, आमचे निफाडचे प्रमुख केदू गायकवाड, आमच्या वडाळे नजीकच्या लिलकेताई, आमचे माधवराव गायकवाड, संजयजी पवार साहेब, शकीलभाई शेखजी, त्याचबरोबर प्रशांत दादा बाविस्कर आणि झा बाबी, त्याचबरोबर सर्व माधवराव गायकवाडसह सर्व इगतपुरी, निफाड तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि आमचे सर्वात महत्त्वाचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून आज ज्यांची निवड झाली ते संजय बाबा सानप, या सर्वांना धन्यवाद देतो. आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि परवाकडे आपण माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन करून आजची बैठक संपली असं जाहीर करतो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, संकल्पित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा सरचिटणीस या नात्याने आत्ताच पगार साहेबांनी वर्षभरात जे काही निदर्शनं, ध्येय धोरणं काय पक्षाचे असणार त्या संबंधी सर्व सांगितलं आहे. आमच्या केरू बागुल यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांविषयीचे या ठिकाणी दोन शब्द बोलावेत. तर शेतकऱ्यांच्या बाबतीत महाराष्ट्र शासनाच्या जे काही योजना आहे, पीक विमा योजना म्हणा किंवा तुम्हाला जे बी बियाणं, औषध पुरवठा जो काही दिला जातो, त्या संदर्भात शासनाने अनेक योजना सुरुवात करून दिलेली आहे, पण ते तळागाळातील माणसांपर्यंत पोहोचल्या जात नाही. त्या त्या पोहोचल्या पाहिजेत आणि त्या पोहोचवण्यासाठी पक्ष बांधील आहे आमचा. तर त्या येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय वरती आम्ही मोर्चे निदर्शनं करणार आहोत आणि शेतकऱ्यांना त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही मदत करणार आहोत, असे आम्ही अध्यक्षांच्या परवानगीने आणि आमचे कार्यकारी मंडळ जे आहे यांच्या या ठिकाणी आम्ही उपस्थितांना सांगू इच्छितो की आपल्यावर होणारे जे काय अन्याय अत्याचार आहेत ते रोखले जातील आणि सरकारी दरबारी ज्या पद्धतीच्या योजना असेल त्या कार्यान्वित होऊन आपल्या तळागाळापर्यंत या योजना कशा पुरवल्या जातील याचा आम्ही निश्चित पुढाकार घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
माझं नाव कचरू जयराम बागुल. माझं गाव मोडाळे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. ज्या आज पगारे सरांच्या नेतृत्वाखाली जी मीटिंग घेतली आणि जो शेतकऱ्यांचा हा मागासवर्गीय OBC SC STचा जो प्रकल्प काय करायचा त्याच्यावर चर्चा झाली. आणि खरोखर मी पगारे सरांना एक विनंती करतो का जो शेतकऱ्याचा जो मुद्दा आहे, जो शेतकरी मागं राहिला आहे, शेतकरी का मागं राहिला आहे, त्याच्या मुलाबाळांचं का शिक्षण होत नाही, त्याच्या कुटुंब पाहिजे तसे कपडे का घेऊ शकत नाही, तर या शेतकऱ्याला जी अडीअडचणीवरती जे खतं बियाणं जो शेतकऱ्याला पुरवठा होत नाही, दोन गोण्या घ्यायच्या असलं तर जिल्हाभर हिंडायला लागतं आणि ज्याची डबल किंमत मोजायला लागते. हे कलेक्टरपर्यंत आपण त्यांना प्रस्ताव देऊन आणि का खतं भेटत नाही याचा पाठपुरावा करू. पगारे सर, जो शेतकऱ्यावर जो अन्याय होतो तो कोणत्याच माणसावर होत नाही. हा शेतकऱ्याचा अन्याय रोखला पाहिजे आणि त्यांच्या बांधावर खत भेटलं पाहिजे आणि येताना येणारा विमा या 31 तारखेपर्यंत लोकांना वाटप झाला पाहिजे. नाही झाला तर आम्ही आंदोलन मोर्चे करू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.